सामाजिक कार्यकर्ते संतोष ताटीकोंडावार गडचिरोली भूषण पुरस्काराने सन्मानित. आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास नागपूर येथील हॉटेल सेंटर पॉईंट, रामदास पेठ येथे गडचिरोली भूषण दोन हजार पंचवीस या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सन्मान सोहळ्याला उर्मिला कानेटकर, प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री, सिद्धार्थ गायकवाड, प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग नागपूर, विनायक महामुनी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नागपूर, वामनराव चटप, माजी आमदार, राजुरा विधानसभा क्षेत्र, तसेच डॉक्टर अशोक नेते, माजी खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री, भाजपा अनुसूचित जनजाती मोर्चा, लाईकराम भंडारकर, जिल्हा परिषद अध्यक्ष गोंदिया हे प्रामुख्याने उपस्थित होते. गडचिरोली जिल्ह्यातील प्रसिद्ध समाजसेवक संतोष ताटीकोंडावार यांना यावेळेस गडचिरोली भूषण सन्मान दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आला. श्री संतोष ताटीकोंडावार यांनी समाजसेवेसाठी स्वतःला समर्पित केले असून त्यांच्या उत्कृष्ट कार्यामुळे शेकडो नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडून आलेला आहे. त्यांची समाजासाठी केलेली कामगिरी अत्यंत मोलाची असून त्यांनी अनेक क्षेत्रात लक्षणीय योगदान दिले आहे. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे अनेक घोटाळे आणि भ्रष्टाचार उघड झाले असून शासनाला लाखो रुपयाचा महसूल मिळाला आहे आणि समाजाच्या हिताचे रक्षण झाले आहे. या कारणाने लोकमत समूहाकडून त्यांना गडचिरोली भूषण दोन हजार पंचवीस हा सन्मान देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला आहे.